नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेरा मार्च सायंकाळचे पावणे पाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम कालचं दिवसाचं तापमान पाहिलं तर अकोल्यात सर्वाधिक एक्केचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस, त्यानंतर तिकडे चंद्रपूर चाळीस पूर्णांक सहा, नागपूर चाळीस पूर्णांक दोन, वर्धा चाळीस, यवतमाळ चाळीस अंश सेल्सिअस, त्यानंतर इकडे सांताक्रूज अडतीस पूर्णांक सहा, मुंबई शहर कुलाब्यामध्ये सदतीस अंश सेल्सिअस, मुंबई आणि सांताक्रूजमध्ये उष्णतेची लाट होती. तसेच रत्नागिरीतही उष्णतेची लाट पाहायला मिळेल, तापमान अडतीस पूर्णांक चार, ठाण्यातही उष्णतेची लाट अडतीस पूर्णांक चार, त्यानंतर नाशिकमध्ये अडतीस पूर्णांक सात, मात्र मालेगावमध्ये तापमान चाळीस अंश सेल्सिअस पाहायला मिळालं होतं. तसेच सोलापूरमध्ये एकोणचाळीस पूर्णांक चार तर परभणीत एकोणचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. आणि ही तापमान वाढ जी आहे राज्यात ती खास करून विदर्भाच्या भागांमध्ये येत्या काही दिवस पाहायला मिळणारच आहे. सध्याची स्थिती पाहिली तर जे काही पश्चिमी आवर्त आहे, हिमालयावरती त्याचा प्रभाव आहे आणि इकडे राजस्थानच्या काही भागांमध्ये त्यामुळे पाऊस किंवा गर गारपीट थोडीशी सक्रिय झाली. मात्र राज्यात पश्चिमेकडून उत्तर भागात खास करून उत्तर महाराष्ट्र होत विदर्भाकडे उष्ण आणि गरम वारे हे गुजरातकडून येत आहेत. त्यासोबतच थोडंसं मुंबई आणि कोकण किनारपट्टीसाठी चांगली जी गोष्ट आहे की अरबी समुद्रातले थोडेसे बाष्पयुक्त वारे आणि थोडंसं थंड वारं असतात हे हे कोकणात पोहोचू लागले. त्यामुळे कोकणात मुंबईतील उष्णतेची लाट ओसरणार आहे, तापमान थोडेसे घसरणार आहेत. तसेच मध्य महाराष्ट्रातही या वाऱ्यांचा प्रभाव दिसेल आणि तापमानात थोडीशी घट अपेक्षित आहे. तसेच सध्या काही अंशी ढगाळ वातावरण या ठिकाणी नाशिकच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा उत्तर महाराष्ट्र इकडे पुण्याच्या आसपास काही अंशी ढगाळ वातावरण दिसत आहे. मात्र या ढगाळ वातावरणाचा विशेष काही पावसाच्या रूपात प्रभाव सध्या तरी नाही, पण उद्या काहीसा प्रभाव आपल्याला पाहायला मिळू शकतो. तोही सिंधुदुर्ग, गोवा किंवा कोल्हापूरच्या एक दुसऱ्या भागामध्ये ढगाळ हवामानात वाढ होऊन क्वचित एखाद दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस अपेक्षित आहे. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही. त्याशिवाय चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहील. नाशिक, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, धुळे, सातारा, सांगलीचे काही भाग या ठिकाणी सुद्धा काही अंशी ढगाळ वातावरण हे पाहायला मिळेल, मात्र पावसाचा अंदाज नाही. तापमानाचं बोलायचं झालं तर मुंबईसह कोकण किनारपट्टीला तापमान घसरतंय. तापमान साधारणतः पस्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. किनारपट्टीपासून ठाणे, पालघरच्या अंतर्गत भागात, रायगडच्या अंतर्गत भागात या ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळू शकतं. तर मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये हे तापमान साधारणतः चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअस, कोल्हापूर, सांगलीकडे अडतीस अडतीस ते चाळीस, सोलापूर अडतीस ते चाळीस, मराठवाडा अडतीस ते चाळीस, त्यातल्या त्यात परभणी, नांदेड चाळीस अंश सेल्सिअस होऊन थोडंसं अधिक, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गडचिरोली याही ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. तर जळगावकडे तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत राहू शकते.
तसेच उत्तर महाराष्ट्राच्या इतर ठिकाणी पूर्वेकडील भागात नाशिकचे तर या ठिकाणी ता तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळेल. म्हणजे अजून थोडीशी उष्णतेची लाट विदर्भाकडे दिसते. मात्र मध्य महाराष्ट्रात आता हळूहळू व उद्यापासून किंवा परवापासून तापमान अजून कमी होणे अपेक्षित आहे. हवामान विभागाचे इशारे पाहिले तर हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार फक्त अकोला जिल्ह्यामध्ये उष्णतेच्या लाटेचा उद्यासाठी इशारा देण्यात आलेला आहे. तर आपल्या अंदाजानुसार अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी उष्णतेची लाट ही पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.